आता अजून एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की गेल्या कित्येक दिवसात मी आम्ही असं बघतोय की ज्याला त तंबाखूचं व्यसन नाही, दारूचं व्यसन नाही, त्यालासुद्धा cancer होतोय. तो स्थूलपणामुळे होतोय, हॅबिट्समुळे होतोय, गॅजेट्समुळे होतोय, कुठल्या रेडिएशनमुळे जास्त होतोय का, काय नेमकी कारणं आहेत, का इम्प्युरिटी इन the फूडमुळे होतोय का डाएटमुळे होतोय, हे जरा आम्हाला तुम्ही थोडं व्यवस्थित सांगा.
हो, नाही, जसं तंबाखू हे cancer चं मेजर कारण आहे, तसे बाकीचे कारण आहे. स्त्रियांमध्ये जसं स्तनाचा cancer आहे, लठ्ठपणामुळे त्याची रिस्क वाढते. आपलं जे अनहेल्दी डाएट असतं की म्हणजे आपले खाण्याच्या पदार्थात तेलांचा जे प्रॉपर तेल नाही त्यांचा वापर वाढत चालला आहे. त्याच्यानंतर नॉनव्हेजचा जास्त प्रमाणात वापर, जसं की नॉनव्हेज मुळे आपल्या आतड्यांचे जे कॅन्सर्स असतात त्याची रिस्क वाढते. <clears throat> नॉनव्हेज खाल्ल्यामुळे, तेल जास्त वापरल्यामुळे लठ्ठपणा वाढतो.
अच्छा, नॉनव्हेजमधला तेलाचं प्रमाण जास्त झालं आणि ते तेल अधिक उकळलेलं असेल तर ते cancer ला आमंत्रण देऊ शकतं.
आणि दुसरं हो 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 आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे रेग्युलर एक्झरसाइज. तुम्ही जर रेग्युलर व्यायाम केला तर तुमची cancer चीच नाही तर बाकीचे जे हृदयाचे विकार असतात, श्वसनाचे विकार असतात त्याची रिस्क कमी होते. तिसरं, जे प्रॉपर असतात सीझनल, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं डाएट घेतलं पाहिजे. जसं मला विचाराल तर सीझनल आपल्या इथे जसं एकेकाळी म्हणायचे की हिवाळा आला की बाजरी खा, उन्हाळा आला की ज्वारी खा, बाकीच्या दिवसांमध्ये गहू खा.
हां,
तर याच्या मागे जुन्या काळचं काहीतरी शास्त्र होतं की तुम्हाला ज्या सीझनमध्ये जे सहन होतं किंवा भाज्या ज्या आहेत विविध रंगाच्या भाज्या खा.
बरोबर,
जसं म्हटलं जायचं की एक रंगाच्या नाही, विविध रंगाच्या भाज्या, विविध रंगाचे फळं खा, कारण त्यातून भेटणारे व्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स हे वेगवेगळे असतात आणि त्या प्रत्येकाचा तुम्हाला पॉझिटिव्ह इफेक्ट भेटतो.
विविध रंगाचे.
तर कुठल्याही एक गोष्टीचा अतिरेक न करता सगळ्या मिक्स गोष्टी खाणे.
मी मागं एका वाचलं होतं की पाम ऑइल हे अतिशय घातक आहे आपल्या शरीरासाठी. दुर्दैवाने आपण आपल्या शेतकऱ्यांच्या शेंगदाणा असेल, करडी असेल, अजून कुठले सर्व तेल आहेत त्याचा वापर कमी करतो आणि ह्या देशामध्ये एक लाख ऐंशी हजार कोटी रुपयाचं पाम ऑइल इम्पोर्ट करतो. हे पाम ऑइल cancer ला निमंत्रण देतं का? आणि
निश्चितच निश्चितच. आपले जे रेग्युलर जुन्या काळातले होते, आपण एकेकाळी करडीचं तेल वापरायचो, शेंगदाण्याचं तेल वापरतो किंवा आता राईस ब्रॅन ऑइल येतं, याच्यापेक्षा पाल्म ऑइल हे शरीराकरता निश्चित घातक आहे.
हो आणि ते उकळलेलं पाम ऑइल जर परत एकदा उकळलं तर त्याच्यामध्ये निश्चितपणे cancer.
हो, जे आपण आता गाडीवर जातो की सारखं तेच तळणाला वापरतात, जे रिपीटेड वापरल्या जातं ऑइल, त्यात त्याच्यात अजून घाणपणा वाढत जातो, ते शरीराकरता हानिकारक बनत जातं.
हो, हम्म. म्हणजे एक लक्षात ठेवा की जर पाम ऑइल खाणं आणि पाम ऑइलमध्ये तळलेल्या वस्तूवर आपण बॅन केला तर एक लाख ऐंशी हजार कोटी रुपयाचं परकीय चलन वाचेल. शेतकऱ्यांना शेकडो कोटी म्हणजे एक लाख ऐंशी हजार कोटी इथल्या शेतकऱ्यांना मिळतील, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील आणि आपल्याला cancer होणार नाही. इतका महत्त्वाचा सल्ला डॉक्टर सावजीजी देत आहेत. आपण त्याचं खरंच मनापासून अभिनंदन करू की त्यांनी खूप चांगला सल्ला आपल्याला दिलेला आहे, तो तुम्ही अंमलात आणावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना आमच्या सगळ्यांतर्फे विनंती करतो. डॉक्टर साहेब, आता एक छोटा महत्त्वाचा प्रश्न.
की मी काही वाचत होतो की भारत आपण कुठं आहोत, तर मला खूप अभिमानाने आनंद वाटतो की तुमच्यासारख्या डॉक्टर्सनी इतके वर्ष सेवा करून भारत जगातल्या पहिल्या तीनमध्ये मेडिकल सर्व्हिस अगेन्स्ट कॅन्सरसाठी ठरलेला आहे. म्हणजे कॅन्सरच्या cancer पराभूत करण्यासाठी सगळ्यात चांगले डॉक्टर कुठं आहेत तर पहिल्या तीनमध्ये भारत आहेत. अमेरिका असेल, अजून एखादं प्रगत राष्ट्र असेल, तिसऱ्या नंबरवर चौथ्या नंबरवर आपण असतो. पण जेव्हा सर्व्हायवल रेटचा विषय करतो की cancer पेशंट झाल्यापैकी किती जण जगले, तर त्यांच्याकडे नव्याण्णव टक्के, नव्वद टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के असे वेगवेगळ्या cancer कुठल्या टाईपचा cancer याच्यानुसार रेट्स आहेत आणि भारतामध्ये तो ओव्हरऑल रेट साठ टक्क्यापर्यंत खाली येतो, आपण पहिल्या पन्नासमध्ये नाही आहे. ह्याचं काय कारण आहे?
याचे महत्त्वाचे दोन तीन कारणं मी तुम्हाला सांगतो. एक पहिलं, उशिरा निदान होणं. आपल्याकडे जसं आपण आता स्तनाच्या कॅन्सरबद्दल म्हटलं किंवा गर्भाशयाचे की लपवून ठेवण्याची एक जी हे असतं, त्याच्यामुळे जर पहिल्या स्थितीतलं आपण स्तनाचा cancer निदान केलं, त्याची प्रॉपर ट्रीटमेंट केली तर नव्वद ते शंभर टक्के रुग्ण हे पूर्ण बरे होणार.
बरोबर.
परंतु हेच जर आपण तिसऱ्या स्थितीवर आलो तर हे पर्सेंटेज पन्नास साठवर येतं. अनफॉर्च्युनेटली भारतात पहिल्या स्थितीचं निदान होण्याचे जे रेट आहेत ते कमी आहेत कम्पेअर्ड टू वेस्टर्न कंट्रीज.
तो पण
तुम्ही जे म्हणताय की तिकडे सर्व्हायवल रेट जास्त आहे, त्याचं कारण हे आहे. हे झाले पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की फायनान्शियल रिझन्स, की cancer करता बऱ्याच वेळा तुम्ही जे करता त्या ट्रीटमेंटला खर्च बराच लागतो.
अच्छा,
याकरता मी आता सरकारचे निश्चित आभार मानेन की सरकारच्या ज्या योजना आल्या आहेत, आयुष्यमान योजना आहे किंवा महात्मा फुले ज्योतिबा योजना आहे, यामुळे एक बेसिक ट्रीटमेंट कॅन्सरची आपण प्रत्येक रुग्णाची करू शकतो. म्हणजे ग्रामीण भागातून रुग्ण आला तरी त्याची एक महत्वाची बेसिक ट्रीटमेंट ही फ्री होते. एकेकाळी जे होतं की म्हातारा माणूस आला, ट्रीटमेंटला काही नाही, तर घरचे म्हणायचे नाही जाऊ दे आता म्हाताऱ्यावर खर्च कशाला करा, परंतु आता ते ट्रीटमेंट करतात.
बरोबर.
तुम्ही जे म्हणताय सर्व्हायवल रेट अजून एक दहा वीस वर्षांनी पाहिलं ना तर हे निश्चित बदलेल.
बदलेल.
कारण आता जे जुन्या काळी लोक फायनान्शियल याच्यामुळे ट्रीटमेंटच घ्यायचे नाहीत बरेच बरेच वेळा, किंवा त्यांना पॉसिबल व्हायचं नाही.
बरोबर
आपण समजू शकतो की फायनान्शियल आपण सोंग आणू शकत नाही पैशाचं.
बरोबर.
पण आता या गव्हर्नमेंटच्या स्कीम्समुळे, मदतीमुळे, मुख्यमंत्री सहायता निधी आहे, प्रधानमंत्री सहायता निधी आहे, सरकारने एक आरोग्याबद्दल निश्चितच एक पॉझिटिव्ह आउटलुक घेतलेला आहे, तर याचा फायदा आपल्याला निश्चितच दिसेल.
सरकार त्यांच्या पद्धतीने खूप करत आहे. आदरणीय देवेंद्रजीने तर प्रत्येक जिल्ह्याला आता मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्याची घोषणा केली आणि तो इम्प्लिमेंट होईल. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इतर ठिकाणचा रेट आणि आपल्या रेटमध्ये आपण आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांना कधी कधी दुर्लक्ष करतो, अर्ली आयडेंटिफिकेशन करत नाही, लवकर निदान करत नाही. पण माझा त्याला जोडून एक असा प्रश्न असा आहे की ज्या परदेशातले मी हॉस्पिटल बघतो ते हॉस्पिटल खूप स्वच्छ असतात, क्लीन असतात, हायजीन तिथं खूप टॉप मेंटेन केलेलं असतं, आयसोलेशन खूप चांगलं केलेलं असतं. तर काही व्यवस्था, काही सिस्टीम्स हे तिथले डेव्हलप्ड आहेत. पण दुर्दैवाने डॉक्टर मात्र मला वाटतं भारतीय डॉक्टर्स देव आहे बाबा, तिकडच्या डॉक्टरांना तर आम्ही विचारच करू शकत नाही भेटायचा, इतकी परिस्थिती गंभीर असते.
तुम्ही जगात कुठेही गेले तरी अर्धे डॉक्टर्स भारतीयच भेटतात तुम्हाला.
नाही पण तिथल्या डॉक्टरची अपॉइंटमेंट घेणं शक्य नाही. आम्ही इथं तुम्हाला रात्री बारा वाजता फोन करतो, पहाटे चारला फोन करतो, घुसतो, सांगतो डॉक्टर आमचं खूप दुखायला लागलंय आणि तुम्ही ट्रीटमेंट देता, तुम्ही खूप प्रेमाने वागता. जगामधले डॉक्टर्स आणि भारतीय डॉक्टर्समध्ये भारतातल्या डॉक्टर शंभर मार्क देते, जगातल्या डॉक्टरला एक सुद्धा मार्क मी देणार नाही, इतकी ती परिस्थिती गंभीर असते. पण तिथल्या ह्या ज्या भौतिक गोष्टी आणि टेक्नॉलॉजी आहे ह्यामध्ये आपण जगाच्या तोडीस तोड झालोय आता का अजून आपल्याला थोडा वेळ लागेल?
टेक्नॉलॉजी वाईज मला वाटत नाही खूप फरक आहे म्हणून, कारण आता कसं झालंय की टेक्नॉलॉजी किंवा कुठलंही औषध कुठे अवेलेबल झालं की एक अठ्ठेचाळीस तासात ते तुम्हाला इथे भेटतं.
हां. पण आयसोलेशन, हायजीन, स्वच्छता.
हो, या या गोष्टींचा अजून मी ते त्याच्यावरच येणार होतो आता पुढचं, की आपण ज्या आता समजा किमोथेरपी एखाद्या रुग्णाची मी cancer करता, तुम्ही ब्लड cancer जसं आता म्हटलं, तर आपण ब्लड कॅन्सरच्या रुग्णाला जेव्हा किमोथेरपी देतो, किमोथेरपीमुळे काय होतं की शरीरातल्या पेशी कमी होतात आणि जेव्हा पेशी कमी होतात तेव्हा तुमच्या शरीराची इम्युनिटी कमी होते, प्रतिकारशक्ती कमी होते आणि जेव्हा प्रतिकारशक्ती कमी असते तेव्हा तुम्हाला इन्फेक्शन होण्याची रिस्क जास्त असते. समोरून कोणी सर्दी खोकल्याला गेला, कुठे काही अस्वच्छता असली त्याच्यामुळे होणारे इन्फेक्शन्स आहे त्याची तुमची रिस्क खूप वाढते. तर ह्या गोष्टींची काळजी घेतल्या जात नाही आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला त्या पिरियडमध्ये जर इन्फेक्शन झालं तर तुमचा आजार बाजूला राहतो, पहिले इन्फेक्शनची ट्रीटमेंट येते, त्यातून तुम्ही बरं होण्याची रिस्क किती आहे, आयसीयूमध्ये स्टे वाढतो, व्हेंटिलेटरची गरज पडते, हायर अँटीबायोटिक्स लागतात, खर्च वाढतो. तर या दृष्टीने स्वच्छतेची गरज ही जेव्हा किमोथेरपी चालू असते तेव्हा स्वच्छतेची गरज महत्वाची असते.
हम्म.
या गोष्टी पाळणं खूप महत्वाचं असतं.
बरोबर.
किंवा आपल्या इथे बऱ्याच वेळा मग काय होतं की रुग्णासोबत एक पंधरा वीस नातेवाईक येतात, ते घुसतात मध्ये, तिथे ट्रीटमेंट सुरू असताना त्यातल्या कोणालाही साधा सर्दी खोकला असतात त्या रुग्णालाही तो कॅच केला जातो आणि आपण इझिली कोणाला बाहेर बसा म्हटलं की त्यांना खूप राग येतो.
राग.
तर ह्या गोष्टी त्या रुग्णांनीच पाळणं गरजेचं असतं की नातेवाईकांनी की नाही बाबा की आपल्या रुग्णाला सध्या आयसोलेशनची गरज आहे, ते आपण पाळलं पाहिजे.
आपले देशाचे पंतप्रधान नेहमी मोदीजी स्वच्छतेचा आग्रह धरतात. खूप वर्ष झालं ते स्वच्छतेचा मनापासून प्रयत्न करतात. ही स्वच्छता फक्त पंतप्रधानांच्या इच्छेसाठी आवश्यक नाही आहे, ही स्वच्छता आपल्या प्रतिकारक क्षमता शाबूत ठेवण्यासाठी आवश्यक आहे. ज्याची प्रतिकारक क्षमता मजबूत तो कॅन्सरला निश्चित पराभव पराभूत करणार. आपल्याला कॅन्सरला पराभूत करायचं असेल तर आपली प्रतिकारक क्षमता शाबूत ठेवावी लागेल आणि प्रतिकारक क्षमता शाबूत ठेवण्यासाठी स्वच्छता, स्वच्छ वातावरण, निर्जंतुकीकरण केलेले दवाखाने आणि दवाखान्यातली शिस्त ह्याचं कसं महत्त्व आहे हे आता डॉक्टर साहेबांनी अत्यंत छान शब्दामध्ये विशद केलं. आपण सर्वजण ते पाळायचा प्रयत्न करूया आणि निर्धार करूया की होय, आम्ही कॅन्सरला पराभूत करणारच.
हे होते आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील नामवंत कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर राजेश साहुजी. जागतिक कर्करोग दिनानिमित्त कर्करोगाविषयी विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.